महाराष्ट्रातील भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, घृष्णेश्वर, औंढा येथील नागनाथ आणि परळी वैजनाथ ही पाच ज्योतिर्लिंगे आहेत. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील पाचही ज्योतिर्लिंगे माहिती पाहणार आहोत. भीमाशंकर. भीमाशंकर हे पुणे जिल्ह्यात असून पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात आहे. या ज्योतिर्लिंगामधून पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांपैकी एक अशी भीमा नदी उगम पावते. भीमाशंकर या अरण्याची एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली या अरण्याची अभयारण्य म्हणून घोषणा झाली. औंढा नागनाथ. औंढा नागनाथ हे महाराष्ट्र राज्यातील हिंगोली जिल्ह्यातील एक तालुका व ज्योतिर्लिंग क्षेत्र आहे. मंदिराची लांबी एकशे सव्वीस फूट, रुंदी एकशे अठरा फूट आणि उंची शहाण्णव फूट आहे. मंदिराच्या पश्चिमेस नामदेव महाराजांचे मंदिर आहे. औंढा हे संत नामदेवांचे गुरु विसोबा खेचर यांचेही गाव आहे. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर. नानासाहेब पेशवे यांनी इसवी सन सतराशे पंचावन्न ते सतराशे शहाऐंशी या कालावधीत हेमाडपंथी स्थापत्यशैलीत श्री त्र्यंबकेश्वर मंदिर नव्याने बांधवले. भारत सरकारने या मंदिराला दिनांक तीस एप्रिल इसवी सन एकोणीसशे एक्केचाळीस रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. हे बारा ज्योतिर्लिंग मंदिरांपैकी एक मंदिर आहे. घृष्णेश्वर महाराष्ट्रातील संभाजीनगर जिल्ह्यात संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबादपासून सुमारे अकरा किलोमीटर अंतरावर आणि वेरूळ लेण्यांजवळ हे मंदिर आहे. या मंदिराला सत्तावीस सप्टेंबर इसवी सन एकोणीसशे साठ रोजी राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आले. परळी वैजनाथ. परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात असून परळी वैजनाथ हे दक्षिण आणि मध्य रेल्वेवरील एक स्टेशनही आहे. परळी वैजनाथ हे परळी वैद्यनाथ म्हणूनही ओळखले जाते. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.